ठाण्यातील पहिलं वहिलं M I D C approval Laman industrial park. नव उद्योजकांना व्यवसाय क्षेत्रात आपले स्थान निर्माण करायचं असेल तर ठाण्यातील लामन इंडस्ट्रियल पार्क हा उत्तम असा पर्याय तुमच्यासाठी आहे, कारण अभी नही तो कभी नहीं. येथे उद्योग करण्यासाठी लागणारी जागा, पोषक वातावरणासह विविध प्रकारच्या अमेनिटीज आणि फॅसिलिटीज उपलब्ध आहेत. इकडे स्पेशियस युनिटसह नव्वद टक्के काम पूर्ण झालं असून हा प्रोजेक्ट लवकरच रेडी टू पझेशन असेल. स्वच्छता, आरोग्य आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून लिफ्ट व कार पार्किंगसह विविध सुखसोयी आणि सुविधा लामन डेव्हलपर्स तुमच्यासाठी घेऊन आला आहे. नवीन व्यवसायासाठी चांगल्या आणि उत्कृष्ट दर्जाच्या इन्व्हेस्टच्या शोधात असाल तर लामन डेव्हलपर्स हे वन स्टॉप डेस्टिनेशन आहे. तुम्हाला देखील तुमचा प्रोजेक्ट आभाळा एवढा मोठा करायचा असेल तर ठाण्यातील तीन हात नाक्यापासून पुढे डावीकडे वळल्यावर लुईसवाडी येथून अगदी हाकेच्या अंतरावर असलेलं लामन इंडस्ट्रियल पार्क या प्रोजेक्टला नक्कीच भेट द्या, कारण.